नमस्कार मित्रांनो, तर इथे तुम्हाला दिसत असेल एक मोठी नदी आहे आणि या नदीच्या पलीकडे शेती आहे. तर तिथे एक बेट तयार झालेला आहे या नदीमुळे आणि चौबाजूनी तिथं पाणी आहे. तर त्यामुळे पलीकडं शेती करण्यासाठी कोणतं वाहन जात नाही, ट्रॅक्टर वगैरे किंवा बैल वगैरे न्यायचं म्हणजे खूप अवघड आहे. तर त्यासाठी आम्ही एक असा जुगाड बनवलेला आहे.
रस्त्यावरच गेलो तरी.
तर ज्याला थप्पी म्हटलं जातं किंवा जे थर्माकोलपासून बनवलेलं असतं, तुम्हाला इथे समोर दिसत असेल एक थर्माकोलचा मोठा पुट्टा आहे आणि त्या पुट्ट्यावर बसून सहजासहजी आपल्याला नदी वगैरे पार करता येते, ते बुडत नाही. तर आपला मित्र हे थर्माकोलचं जे आपण जुगाड बनवलेलं आहे दिसत असेल, लोखंडी साच्यापासून बनवलेलं आहे, ज्याच्यावर आपल्याला सामान वगैरे नेता यावं यासाठी. तर हे अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर त्याला इकडे येऊन घेऊन येत आहे आपला मित्र हा.
समोरच्या हंड्रेला पकडा त्याला, म्हणजे ओढलं ओढलं जाते.
आणि हे पॉवर विडर, आता हे पॉवर विडर आम्ही त्याच्यावर ठेवून घेऊन जाणार आहोत.
ते दोरीला तुटलं ना फास, हम्म फास तुटलं, ते दोरी तुटलं म्हणायला लागलं फासामुळं. नाही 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 ते हे होईल ना. हम्म, दोरी तुटल म्हणलं का नाही, त्याला का हादरा बसत नाही म्हणा तसं. बरोबर चालेल.
तर बघा हे इथं आपण अशा प्रकारे पॉवर विडर ठेवलेला आहे.
मशीनवर ठेवा.
आपल्या त्याच्यातच ठीक आहे.
ते पेट्रोल घ्यावं लागेल.
आणि या पॉवर विडरसाठी सोबतच आम्ही आमच्या भाकरी, पेट्रोल, या पॉवर विडरचे हे जे रोटा रोटावेटर आहेत हे रोटावेटर इथे ठेवलेले आहेत.
थोडं कडक कडक पण खाली ते ट्रॅक्टर गेलेली ही हा.
तसंच यासाठी लागणारं जे साहित्य, पेट्रोल, स्वच्छ पिण्यासाठी पाणी आम्ही सोबत घेऊन जा चाललेलो आहोत. तर तिथं तुम्हाला पिण्याच्या पाण्याचा जार दिसत असेल
मिरची होय वरी होय वरी वरी होय. बसला का?
आणि थोडंसं हे खोल पाण्यात घेऊन जावं लागतं, कारण इथे जर बसलं तर हे जागेला उतरून बसेल, त्यासाठी थोडंसं हे आम्ही पुढे ढकलत आहोत.
हा तुम्ही बसा तिकडे. थांब, दोरी देतो मी, ते हातात दोरी देतो, ते दोरी धरायला.
सरकतो का? दोर देऊ का?
हे धर भाऊ दोरी.
नदी जी आहे ती काठोकाठ भरलेली आहे
दोरी धर. पुढे घेते म्हणलं बसा आलो सगळं. तर आहे की नाही?
ते बस तिकडून पलीकडं.
हो हो गॅरंटी.
बस
बसा बस.
खाली बसावं लागेल.
हा, खालीच बसा, म्हणजे कसं
अंदर पाय टाकायचं मध्ये.
हो हो.
हलत नाही बसलं म्हणजे.
हम्म. हम्म.
काय जमलं का?
चलू दे.
हा हो, फक्त दोरी अडकू देऊ नको मग.
असं ठीक आहे रे. अडकली नाही.
ढिली सोड, ढिली सोड.
ते खाली हे करा. पाणी फुल भरली नदी आता.
हम्म
हो, लय फुल झाली आता, म्हणजे लेवल झाली सगळं.
हम्म. हो, लेवल लेवल.
जेवढं पाणी राहत होतं तेवढं झालं आता.
हम्म.
आणि इथे एक तुम्हाला दोरी दिसत असेल बघा. तर ही जी दोरी आहे ती नदीच्या या टोकापासून त्या टोकाला तिकडे झाडाला बांधून ठेवलेली आहे, की जेणेकरून
लागलं.
या दोरीच्या साहाय्यानं तिकडे सहजासहजी आणि लवकर पोचता यावं. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस जर वारं जोरात सुटलं तर पुढे जाऊ देत नाही, तर याच्यासाठी हे जुगाड केलेलं आहे.
तर हे आमचं सर्व साहित्य ठेवून आता निघालो आहोत आम्ही पलीकडल्या बाजूला. तर सध्या ऊन भरपूर आहे. तर चालू झाला आमचा हा प्रवास बघा. हा आपला मित्र दोरी हळूहळू ओढत आहे आणि त्या दोरीच्या साहाय्यानं आम्ही थोडं थोडं पुढे सरकत आहोत. आणि हा बघा निसर्ग रम्य परिसर, तुम्हाला नदी पूर्ण भरलेली दिसत असेल आणि बाजूला झाडी आहे, बाजूला हिरवीगार झाडी आहे. चौबाजूने आपल्या सर्वत्र पाणीच पाणी आहे.
याच्यात पेट्रोल, पाणी
हम्म.
हे पाण्यामध्ये काय काय जुने जे खोड असतात तर खोड वगैरे काही ठिकाणी दिसत असतील, पुरामुळे वाहून आलेले असतात.
सोडून घ्यायची.
सोडून घ्यावं
तर बघा किती मस्तपैकी आम्ही हळूहळू पुढे सरकत आहोत.
नाही.
पूर आला तर मग येणं यायचं नाही, आणि
वाहून जात.
हां हां हां.
कमी राहिला की मग पैदलच यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
जेव्हा आपला बंधारा भरला तेव्हा मग.
त्यावेळेस एकदम मध्ये प्राणी आले तर त्याला जायला बाहेर चान्सच नाही.
हम्म.
हे बंधारा कोणल्यावर
डुक्कर येते जाते, डुक्कर डुक्कर पाहून येते, पाहून जाते.
एवढ्या पाण्यात पोहतोय.
हो.
आता या बाजूच्या जवळजवळ आम्ही आता आलेलो आहोत.
मामा या तुम्ही. हलते जास्त.
आणि आता उतरून जे आमचं याच्यावर जे साहित्य आहे ते आता आम्ही बाजूला काढून घेतो. जसे पेट्रोल, पाण्याचा जार, जे आमच्या खाण्यासाठी भाकरी आणली ती भाकरी
द्या इकडं.
आणि हे पॉवर विडर जे मशीन आहे ते बाजूला काढून घेत आहोत.
टाका इकडं टाकलं. द्या इकडं भाकर.
भाकर नाही थैला पाणी थैल्याला पाणी. बांधले नाही. त्या वरी वरी वर बांधून आहे का बघा.
नाही, बांधून बांधून घ्यावं लागेल. हाय हाय बांधून आहे. हां, बांधून आहे. इथं असं बांधून ठेवलेलं आहे याला.
हवेमुळे हे पाण्यात वाहू जा वाहून जाऊ नये म्हणून आम्ही काय केलेलं आहे, ही जी आमची थप्पी आहे त्याला इथं दोरीच्या साहाय्याने बांधून टाकलेलं आहे.
गिअरमधून काढा त्याला. हां,
उचलायला लागतं.
गिअरमध्ये टाका, गिअरमध्ये टाका, पाठीमागे जाणार नाही.
तर या रुखाला इथं पाण्यात बांधून ठेवलेलं आहे, हे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून हवेनं वगैरे. आणि आताच आम्ही पलीकडल्याकडून याकडेला आलेलो आहोत. आणि इथं आतमध्ये आहे शेती. आणि इथे आहे शेती आमची. तर या शेतीला हा रस्ता आज बघितलेला असेल. आणि याच्यात आम्हाला आता पेरणीसाठी रान तयार करायचं आहे, याच्यामध्ये कापूस हे पीक लावायचं आहे. तर आता रान तयार करायचं आहे, कारण रान तयार करण्यासाठी बैल येऊ शकत नाहीत, ट्रॅक्टरही येऊ शकत नाही, कारण पाणी भरपूर आहे नदीला. आणि ही एक बेट आहे. आणि आपण पलीकडल्या बाजूला जाऊन बघूया किती पाणी आहे. तुम्हाला दाखवतो, याच्या चारी बाजूने पाणी असल्यामुळे ह्याला हा एकमेव असा रस्ता आहे. तर बघूया आपण पलीकडे किती पाणी आहे. आताच आपण या बाजूने आलो. या नदीमुळे इथं बेट तयार झालेलं आहे. आपण जात आहोत नदीच्या दुसऱ्या बाजूला. तर इथं बघू शकतो आपण या बाजूला सुद्धा हे भरपूर असं पाणी आहे. आणि इथं एकदम अशी दरड तयार झालेली आहे, असं एकदम असं खाली खोल उतारा आहे. जर इथून जर माणूस गेला तर डायरेक्ट या खोल दरी नदीमध्ये पाण्यामध्ये जातो. इकडे भरपूर पाणी आहे, दिसत असेल तुमच्या मला पाठीमागे. ही नदीची दुसरी बाजू आहे आणि पलीकडं जंगल आहे, अभयारण्य आहे. हां, इथं दाट झाडी असल्यामुळे या बाजूस जास्त पाणी दिसत नाही आपल्याला. आणि या बाजूला पण झाडे आहे. तर आता इथं आम्हाला हे शेत तयार करायचं आहे. तर ती मशीन आणलेली आहे आम्ही हे शेत तयार करण्यासाठी. तर ते दोन आपले सोबती मित्र आजी आलेले आहेत, ते मशीनला आता जोडण्याचं काम चालू आहे त्यांचं, मशीनची तयारी. तोपर्यंत मी या बाजूचा व्हिडिओ घेऊन आलो नदीच्या. इथं सुद्धा अगोदर शेती होती, पण सध्या आता हे पडीक पडलेलं आहे बाजूला.
साधारण हे चार एकर रान असेल अंदाजित, एवढंच आता हे वाईट क्षेत्र आहे. तर इथं बघू शकतो आपण अशा प्रकारे इथं हे मशागत झालेली आहे. तर मशीन हे जे आहे हे इथं बघू शकतो आपण, साधारण एक अर्धा फूट खोल लागलेलं आहे. तर बऱ्यापैकी इथं मशागत झालेली आहे आपल्याला पेरणीसाठी.
केलं
आणि आता आपण परत प्रवास करत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरून जाता येतं.
हे हवा असल्यामुळे जास्त जड जाते आता.
हो, हवा इकडं आहे.
हवा त्या साईडनं जर असेल तर थोडं जड जाते. साधारण किती मिनिट लागत असेल बरं या साईडला त्या साईडला? पाच मिनिट
नाही तेवढं नाही, पाच मिनिट.
कमी वेळ लागतो, दोरीमुळं कमी वेळ लागतो.
हा. हो.
असं पाण्या पायानं म्हटलं तर
टाईम लागतो.
पायानं भरपूर वेळ लागत असेल. पण हवा असली तर मग तर जाता येत नाही. हा
हा हा.
हे जुने झाडं होते वाटतं इथं खोडं.
हो.
पहिले पात्र लहान असेल, थोडं बाजूला ढकला त्याला.
सगळे सोडून गेले तुझे.
हम्म, सोडून गेले. तर अशा पद्धतीने आम्ही आलेलो होतो या कडेला.